स्वामींच्या सेवेचा सप्ताह आला की सेवेकरी म्हणतो, आला सप्ताह स्वामी, आनंद झाला माझ्या मनाला. स्वामी, पण मध्यरात्री प्रहर सेवेला कसा जाऊ? कसे वाचू स्वामी चरित्र? कशी जपू माळ? कसा घेऊ हातात विना? स्वामी म्हणतात, खरं आहे रे बाळा, सप्ताह आला म्हणून आनंद झाला तुझ्या मनाला. होत असेल त्रास तुला तर नको जपूस माळ, नको घेऊ विना हातात. पण येईल काळ करण्या तुझ्या आयुष्यावर संकटाचा मारा. सेवा असेल जर तुझी शून्य तर कसा रोखू त्या काळाला आणि कसा देऊ त्या तुला थारा? होत असेल त्रास तुला तर नको करू पारायण, नको राहू हजर यागाला. पण कलियुगातला कली लावेल तुला व्यसनाला, डोळ्यासमोर उद्ध्वस्त होशील रे माझ्या बाळा. नसेल पारायण, नसेल यागाची ऊर्जा तुझ्यात तर कसा रोखू त्या कलीच्या वाईट विचाराला? होत असेल तुला त्रास तर नको हजर राहू सप्ताहाला, नको राहू हजर आरतीला. पितर बसतील मानगुटीवर, येतील अडचणी विवाहाला. पूर्वजन्मीचं पाप वंशबुडी आणेल तुझ्या कुळाला. कली करेल बुद्धी भ्रष्ट तुझी, होतील वाद घरात क्षणाक्षणाला. त्रिदोषातून मुक्त होशील तू ह्या, राहशील हजर आरतीला, राहशील हजर प्रहरच्या सेवेला. आणि हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती येईल तुला त्या वेळेला. श्री स्वामी समर्थ.